मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली mahayuti सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर महिना लोटला तरी राज्यातील जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची नियुक्ती रखडली होती. आज दिनांक 18 जानेवारी रोजी रात्री 8 वाजता अखेर पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली असून या यादीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे जिल्ह्यासह सर्वांचं लक्ष लागलेल्या बीड जिल्ह्याची पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गडचिरोली जिल्ह्याची आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे मुंबई शहर आणि ठाणे जिल्ह्याची पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं आहे. याचबरोबर Jalgaon जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी मंत्री gulabrao patil यांची या ठिकाणी वर्णी लागली असून नाशिकचं पालकमंत्रीपद मंत्री Girish Mahajan यांच्याकडे सोपवण्यात आले आहे. तर भंडारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी मंत्री sanjay savkare यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मंत्री gulabrao patil यांच्याकडे पुन्हा एकदा Jalgaon जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. असे आदेश राज्य सरकारने आज काढले आहे.